नमस्कार. शाई प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य आयोजित साहित्यकेसरी महाकाव्य करंडक स्पर्धा 2024 यासाठी कुणी मारला मंतर ही माझी स्वयंलिखित कविता आपल्यासमोर सादर करतो. कुणी मारला मंतर. खरंच तू देवा एकदा तरी नैवेद्याचा उपवास कर. खरंच तू देवा एकदा तरी नैवेद्याचा उपवास कर. एक दिवस जेवण करतील गरीब भारत पोटभर. एक दिवस जेवण करतील रे गरीब भारत पोटभर. किती ठेंगण्या झाल्या झोपड्या अनविद्येचे घर. किती ठेंगण्या झाल्या झोपड्या अनविद्येचे घर. वाढव उंची शाळेची फक्त कमी करून मंदिराचा एक थर. वाढव उंची शाळेची फक्त कमी करून मंदिराचा एक थर. गाडतो घाम मिळते दाम तेव्हाच शिजते भाकर. गाडते घाम मिळतो दाम तेव्हाच शिजते भाकर. अन चार मंत्राच्या बदल्यात कुणी देतो तुपाची ढेकर. चार मंत्रांच्या मोबदल्यात कुणी देतो तुपाची ढेकर. दिवसेंदिवस वाढत चालले गरीब श्रीमंतीचे अंतर. दिवसेंदिवस वाढत चालले गरीब श्रीमंतीचे अंतर. कोडे सुटता सुटतच नाही कुणी मारला मंतर. कोडे सुटता सुटतच नाही कुणी मारला मंतर. निसर्ग नियम परिवर्तन जर पुन्हा मार तू एक चक्कर. निसर्ग नियम परिवर्तन जर पुन्हा मार एकदा चक्कर. घेऊन जाना पुन्हा एकदा भार कमी कर भुईवर. घेऊन जा रे पुन्हा एकदा भार कमी कर भुईवर. मुळात दोष तुझाही नाही मलाही पटलं खरं. मुळात दोष तुझाही नाही मलाही पटलं खरं. तुझ्या नावाने पोट भरणारे निर्लज्ज झाले रे किती बरं. तुझ्या नावाने पोट भरणारे निर्लज्ज झाले बघ किती बरं. तुझ्या नावाने पोट भरणारे निर्लज्ज झाले रे किती बरं. कुणी मारला मंतर हा कुणी मारला मंतर. कुणी मारला मंतर हा कुणी मारला मंतर. धन्यवाद.